BaBa Nayak.
Navapur परिवहन आगाराचा निष्काळजी कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणारी ही परिस्थिती चालकाच्या प्रसंगावधानामुळे अपघात टळल्याने मोठ्या दुर्घटनेतून 42 प्रवाशांचे प्राण वाचलेत. 18 ऑगस्ट रोजी नवापूर डेपोची बस क्रमांक MH 20 BL 3046 ही बस चालक श्री दीपक तोरीस व वाहक रोशन चापले यांच्या पायलटखाली नवापूर खेतिया ही बस खेतियाहून नवापूर मार्गे सुरतला जात होती. या बसमध्ये 35 प्रवासी सुरतला जात होते, तर 7 प्रवासी नवापूरपर्यंत प्रवास करत होते. दरम्यान विसरवाडी गावातील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ अचानक बसच्या पॉवर स्टिअरिंगचा ऑइल पाईप फुटला आणि स्टिअरिंग निकामी झाली. ही गंभीर घटना घडताच चालक दीपक तोरीस यांनी प्रसंगावधान दाखवत बस थांबवली आणि अपघात टळला. प्रवाशांनी तात्काळ चालकाचे कौतुक केले. यामुळे एक गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे की एवढ्या जीर्ण अवस्थेतील बसेस नवापूर आगार व्यवस्थापक 450 ते 500 किलोमीटर लांब पल्ल्याच्या मार्गावर कशा पाठवतात? महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांकडून भाडेवाढ करूनही योग्य व सुरक्षित सेवा पुरवण्यात घोर निष्काळजीपणा दाखवला आहे. नवापूर आगार हे महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती महत्त्वाचे ठिकाण आहे. येथे प्रवाशांना चांगल्या सुविधा, सुरक्षितता आणि नवीन बसेस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी प्रवाशांकडून जोर धरत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
BaBa Nayak.